या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री संदीपराव बहुरूपी, अश्विनराव बहुरूपी, तसेच वर्षाताई टेकोडे, भगवानराव कुरवाडे आणि दीपकराव घोरपडे, तसेच उपस्थित व्यासपीठ. तर आज निरोप समारंभ. निरोप समारंभ असा, तुम्हाला कायमचा निरोप दिलेला नाही आहे. कायमचा म्हणजे जेपर्यंत निरोप म्हणजे इथं सातवा, आपला सातव्या वर्गापर्यंत उच्च शिक्षणासाठी तुम्हाला इथून निरोप दिला. मग निरोप दिल्यानंतरही तुमचे शेवटपर्यंत, म्हणजे जोपर्यंत तुम्ही इथे आहात तोपर्यंत तुमचे शाळाचा कुठल्याही प्रकारे संबंध तुटणार नाही. फक्त तुम्हाला आम्ही पुढील शिक्षणासाठी आम्ही फक्त तो निरोप दिलेला आहे. आता तुम्ही जे सातवीपर्यंत शिक्षण घेतलेलं आहे, हा तुमचा पाया आहे. आता तुम्ही जशी इथं अभ्यासाची सवय तुम्हाला जडली, तशीच तिथे गेल्यानंतर सुद्धा ती तुमची अभ्यासाची जी सवय आहे ती तशीच ठेवली पाहिजे. कारण की पुढे गेल्यानंतर तुम्हाला भरपूर वाट आहेत. 10वी 12वी झाल्यानंतर त्यातली कोणती वाट शोधायची आणि त्यात आपण कसं यशस्वी व्हावं, त्याचा जो त्या मार्ग जो क्रमण करावा लागेल तो आतापासूनच. आता सांगितलं का काही जसं तुमच्या चुका आहेत, तर कधी कधी कसं आहे, तुम्हाला वाटते का आम्ही तर बरोबरच आहोत, पण त्यात तुम्हाला वाटते का तुमच्या ज्या बाबी तुम्ही करू राहिल्या त्या बरोबर, पण आमच्या दृष्टीने चुकी आहे. आणि कधी कधी आता ते चुकी निरसन करण्याचं अलग अलग पद्धती आहेत. त्यातली जे माझी पद्धती वेगळी, मग ह्या माझ्या पद्धतीनं कोणाला त्रासही झाला असता, बरोबर आहे. पण केव्हा कोणाला कधी बोलणे किंवा मारणे, तो त्यावेळेचा जो आहे तो त्यावेळेचा क्षण त्यानुसार ते वागले जाते. पण त्यातही तुम्ही माझा जो हा गरम स्वभाव आहे हा तुम्ही आपलं केला आहे. आणि यामुळं कारण की फक्त जसं त्या दिवशी नाहीसे मला वाटते ते ट्रॅक्टर आहेत चिमोटे, त्यांच्याकडे गेलो होतो. त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी तुमच्याबद्दल एवढं चांगलं म्हटलं, मला किती चांगलं वाटलं असं. ते म्हणे जेव्हा सर म्हणे तुमची सुट्टी होते, विद्यार्थी व्यवस्थित म्हणे आपले रांगेत जाते, बरोबर आहे. कोणाला आहे तर आपलं घर आलं का आपल्या घरी, म्हणजे तुमच्या ज्या चांगल्या गुणाचं वाईट गुणाचं निरीक्षण आपले पालक गावकरी करत असतात. म्हणून तुम्ही नेहमी चांगल्या गुणाचंच वर्तन कराल. आता हे जी तुमची बॅच आहे, या तुमच्या बॅचमुळं आता तुम्हाला बरेच शिक्षक होते, मला वाटते बोकडे सर, चहांदे मॅडम, तुमची पाहून चहांदे मॅडम सुद्धा तुमचं नाव घेते का खरंच ही बॅच चांगली होती. आता या आपल्या सहकार्यामुळे आपल्या ज्या शाळेला दरवर्षी जे पुरस्कार मिळत गेले, मागच्या वर्षी परसबागेचा तालुक्यातून प्रथम क्रमांक, जिल्ह्यातून द्वितीय क्रमांक, यावर्षी सुद्धा तेच आपण कायम ठेवलं. आणि आदर्श शिक्षक पुरस्कार मागच्या वर्षी आशाताई चहांदे यांना मिळाला. यावर्षी आपल्या शाळेतील शिक्षक खुशाल अंबाळकर यांना सुद्धा आदर्श पुरस्कार मिळाला. आता पुरस्काराला आपण जे ह्या बाकीच्या शाळेसोबत जी स्पर्धा करतो, म्हणजे आपल्या हा जर पुरस्कार म्हटलं तर या तालुक्यातील सर्व शाळा परसबागेचा, त्यानंतर जिल्ह्यातल्या सर्व शाळा, त्यातून आपला दुसरा क्रमांक आला. आणि महत्त्वाचं म्हणजे यावर्षीच मुख्यमंत्री स्वच्छ शाळा सुंदर शाळा ही स्पर्धा आयोजित केलेली होती. या स्पर्धेमध्ये 30 प्रकारचे मुद्दे होते आणि या 30 मुद्द्यामध्ये तुमचा सुद्धा होता. कोणता? शाळेची गुणवत्ता, शाळेची गुणवत्ता आणि त्याच्यानंतर स्वच्छ शाळा. यामध्ये जेव्हा अमरावतीचे तपासणी करता आले त्यावेळेस प्रत्येक वर्गाची तपासणी केली, प्रत्येक वर्गाची वाचन लेखन म्हणजे जायचे जे सोनारे साहेब आणि तर त्यांनी प्रत्येक वर्गाची तपासणी केली आणि त्या तपासणीमध्ये आपण चांगलं ठरलो. आणि त्यांनी बाकीचे सुद्धा जे उपक्रम आहेत, कोणते कोणते उपक्रम राबवले जाते त्या सर्व उपक्रमाची माहिती. आता तुमचा जो सहभाग आहे गुणवत्ता, त्यामध्ये आपल्या शाळेला मार्क मिळाले. आणि स्वच्छ शाळा सुंदर शाळा, हे स्वच्छ जे आहे ते तुम्ही मुलीच, कारण की त्यात या पुरस्कारासाठी आभार मानावं लागेल तुमचे गौतमरावजी, कारण त्यांनी ते सकाळी 6 वाजता येतात, बरोबर आहे, पूर्ण साफसूफ करणे, जायला पाणी देणे. आणि अजून आपले जे इथं व्यासपीठावर जे बसलेले आहेत त्यांचं सुद्धा सहकार्य लागलं. तर अशोक भाऊ आहे, संदीपराव आहे, वर्षाताई आहे आणि अजून मुला कायम आहे, कारण ते शाळा रंगरंगोटी करणे, तर त्यांनी दिलेल्या देणगीतूनच हा जो समोरचा भाग आहे तो आपण रंगवला, त्याचे सुद्धा 5 गुण आहेत. म्हणजे तुमचं सुद्धा सहकार्य आहे. <laughs> आणि वेळोवेळी जे आपण कार्यक्रम घेतो, उपक्रम घेतो, त्याचे जे फोटो आहेत ते डायरेक्ट तिकडे पाठवावे लागते. आणि त्यांनी पाहिलं की गावकऱ्यांचं सहकार्य, त्याला सुद्धा गुण आहे. या मुद्द्याला सुद्धा आपल्याला गुण मिळाले आणि आपल्या सर्वांना मिळाले 100 गुण. आणि या मुख्यमंत्री स्वच्छ शाळा सुंदर शाळा 2 गट होते, एक खाजगी आणि दुसरा जिल्हा परिषद सर्व आणि नगर परिषद वरुड, नगर परिषद सेगाट, अशा साधारणतः अंदाजे 250 शाळा होत्या. तर या सर्वांमधून आपला हा प्रथम क्रमांक खाजगीमधून आलेला आहे, आपले जागृत विद्यालय, जागृत विद्यालय. आणि आपल्यापेक्षा जे काही शाळा होत्या, म्हणजे बऱ्याचशा, जसं आपण सेगाटच्या जर पाहिल्यात तर त्यांना त्या नगर परिषदमधून त्यांनी रंगरोटी करून दिलेल्या आहेत. हां, आपण जे हे केलं आपण आपल्या वर्गणीमधून केलं. तर असा हा जो आपल्या शाळेला पुरस्कार मिळालेला आहे आणि यामध्ये सर्वात तुमचं सहकार्य आणि असंच तुम्ही सुद्धा आता पुढे पुरस्कार मिळावा ही कायमता म्हणजे कशी पुरस्कार म्हणजे तुम्हाला कोणते पुरस्कार लागा काहीच नाही. जेव्हा तुमच्या परीक्षा होतात म्हणजे पुरस्कार तुम्ही कोणत्याही शाळेत शिकायला जाल तेव्हा त्यांनी म्हटलं पाहिजे की नाही करज गावाची मुलं खरंच हुशार आहेत, हाच तुमचा पुरस्कार झाला. आणि करज गावाचं नाव म्हटल्यानंतर त्याच्यात आमची सुद्धा छाती भरून येईल, आमची सुद्धा थोडीशी छाती वाढेल आपल्या गावकऱ्याची. तर तिथं गेल्यानंतर जेव्हा तुमचं पुढे येईल त्यावेळी तुम्ही कुठल्या तरी जे तुम्हाला सांगितलं एक वाटतं काहीतरी अधिकारी किंवा काहीतरी झालंच पाहिजे, प्रत्येक आहेत. आणि त्याची जी सुरुवात आहे ती आतापासूनच करावी. आता जे हे बक्षीसचे वाटप केलेलं आहे हे यांनी दिलेलं आहे याच्यातून, तर यामध्ये सातव्या वर्गाचे जे वर्ग शिक्षक आहे कंपासामध्ये 1500 रुपये त्यांनी टाकले, कारण की आपल्याला झालेले होते 10,700 रुपये. या 10,700 मधून पेंडॉलचे 6,500 रुपये आणि असे 4,200 आणि भगवान भाऊचा मला वाटते किती हो 4,500 हो फोटो याचे त्याचे, म्हणजे हे जे आणले हे म्हणजे आम्ही स्वतः पैसे टाकले आहेत मी <laughs> आणि त्याच्यातून आणलं.
5-6 हजार.
म्हटलं बा मागच्या वर्षी परंपरा कायम ठेवावी त्यासाठी ते आणले. आणि तुम्हाला मी तुमच्या.